आर्थिक राजधानीत योगदान देणाऱ्या कष्टकऱ्यांच्या कार्याला गणेश देखाव्यातून सलाम. अंबरनाथच्या नाडकर कुटुंबियांनी साकारली देखाव्यातून मुंबई. अंबरनाथ, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून नावारूपाला आली. त्यामागे मराठमोळ्या कष्टकरी जनतेचे मोठे योगदान आहे. त्यांच्या कार्याचं महत्त्व अधोरेखित करणे आणि त्यांच्या कार्याला सलाम करणे यासाठी अंबरनाथच्या उमेश नाडकर यांनी आपल्या घरच्या गणपती देखाव्यातून मराठमोळी मुंबई हुबेहूब साकारली आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करत आहेत. मुंबईतील कष्टकरी जनतेच्या योगदानामुळेच मुंबई विकासाचं केंद्र म्हणून नावारूपाला आली आहे. मुंबईतील जनतेने मराठमोळी संस्कृती जपून ठेवण्याचं काम केले आहे. हीच आठवण कायम राहावी यासाठी नाडकर यांनी हा देखावा तयार केला आहे. मागील महिनाभर मुंबईचा हा देखावा साकारण्यासाठी उमेश नाडकर व त्यांचे कुटुंबीय मेहनत घेत होते. या देखाव्यासाठी प्रत्येक वस्तू ही इको फ्रेंडली असून घरातील टाकाऊ वस्तू त्यांनी देखाव्यात उपयोगात आणल्या आहेत. मुंबईची ट्रेन, ब्रिज, कोळीवाडा, बीडीडी चाळ, भाजीवाला, सफाई कामगार, बूट पॉलिशवाला, बँडस्टँड, हमाल, धोबीघाट, मेट्रोचे सुरू असलेले काम, पेपर स्टॉल आदी मुंबईतील विविध गोष्टी हुबेहूब दाखवण्याचा प्रयत्न या गणेश देखाव्यात करण्यात आला आहे. या देखाव्यासाठी उमेश नाडकर यांच्यासोबत स्वप्नाली राजे, स्मिता राजे, अजित मोडक यांनी ह्या सजावटीत आपले योगदान दिले आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी म्हणून नावारूपाला आलेली आहे. त्यामागे मुंबईतील म मराठमोळ्या कष्टकरी जनतेचं मोठं योगदान आहे. त्यांच्या कार्याचं महत्त्व अधोरेखित करणे आणि त्यांच्या कार्याला सलाम करणे यासाठी हा देखावा सादर केलेला आहे. या कष्टकरी जनतेच्या योगदानामुळेच मुंबई आर्थिक विकासाचं केंद्र म्हणून नावारूपाला आलेली आहे. मराठमोळ्या जनतेने मुंबईची संस्कृती, मराठमोळी संस्कृती टिकवून ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळेच आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. हा देखावा सादर करण्यासाठी साधारणतः आम्हाला एक महिन्याचा कालावधी लागला. घरातील सगळ्या मंडळींच्या सहकार्याने आम्ही हा इको फ्रेंडली वस्तूंचा वापर करून हा देखावा सादर केलेला आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.